रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका ओके यस यस नजानै गर्नुहुन्छ न माझा उलटा प्रश्न आहे की आजपर्यंत माननीय अमित शहाच्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाला कोण उपस्थित राहिलं होतं कोणी उपस्थित राहिलं का स्वतः हे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपण्यासाठी किंवा त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी रायगडावर जात नाहीत कारण तिथं चालायला लागतं मग अमित शहा साहेब तिथं आले चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा फक्त महाराष्ट्रानं नाही तर जगानं सांभाळलं पाहिजे ही भूमिका तिथं मांडली देशाचा आराध्य दैवता आहे असा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांचा केला पण काही लोकांना कुठंतरी बदनामी करण्याची हौसच असते आणि तुम्हाला ते त्यांना भेटण्याची हौस असते त्याच्यामुळे त्याच्यावर मी आणि काय बोलू ना एकनाथ शिंदे साहेबांनी अमित शहा साहेबांची भेट घेतलेली आहे मी संध्याकाळी एकनाथ शिंदे साहेबांना भेटणार आहे ते एक तास का भेटले त्याच्यातले काही केसेस जर त्यांनी मला सांगितले तर उद्या पत्रकार परिषद मी नक्की सांगेन मला असं वाटतं की त्यांची दोघांची अतिशय महत्त्वाची महाराष्ट्राच्या जडणगडणीसाठी भेट होती त्याच्यामुळे त्याचा अर्थ कुणी वेगवेगळे लावू नये तो पण लवकरात लवकर सुटेल काल एक संजय राऊतने ट्वीट केलं आज सकाळी त्याच्यावर विरोधकांनी असं म्हटलेलं की राजकीय भूकंप होणार असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यामुळे ए स सी असं उल्लेख त्यांनी केलेला आहे मला असं वाटतं या महाराष्ट्रातला राजकीय भूकंप वीस जून दोन हजार बावीसला झालेला आहे त्याच्यामुळे परत परत राजकीय भूकंप आता काय होणार काय राहिलं आहे काय भूकंप करण्यासारखं राहिलं आहे काय काँग्रेसचा जिथं एकही ग्रामपंचायत सदस्य नाही अशा माणसाला कोकणामध्ये प्रवेश करून कोकणामध्ये आम्ही आता यूबीटी वाढवणार आहे असं सांगणाऱ्या लोकांना मी उत्तर देणं म्हणजे फारच त्यांना मोठं केल्यासारखं आहे त्याच्यामुळे त्यांची काँग्रेसबरोबर साथ आहे जसं काँग्रेसची वाट लागली तशी काँग्रेसच्या लोकांना शिवसेनेची म्हणजे युबीटीची खच्चीकरण करायचं आहे त्यांना राजकारणातनं संपवायचं आहे आणि म्हणूनच काँग्रेस त्यांच्यासोबत आहे उद्धव ठाकरेंचा सोळा कोणाकडेही तक्रार करणं एवढं आमचं नेतृत्व मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब दुबळे नाहीत सगळ्या सूत्रांकडच्या बातम्या आहेत स्वतः अजितदादांनी याच्यावर स्टेटमेंट दिलेली आहे की असं होणार नाही त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेबांचा सा स्वभाव तक्रार करण्याचा नाही आहे हे तुम्ही वीस जूनला बघितलेलं आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व हे धाडसी आहे ते कर्तृत्ववान आहेत आणि कर्तृत्ववान व्यक्तीला दुसऱ्याची तक्रार करण्याची काही आवश्यकता नाही उद्धव ठाकरे सोळा तारखेपासून राज्यव्यापी दौरा सुरू होतोय आणि कोकणात देतील शुभेच्छा होती रायगड पालकमंत्री पदाचा तिढा आणि अमित शाह साहेबांची तटकरे साहेबांच्या घरी भेट हे दोन भिन्न गोष्टी आहेत पहिली गोष्ट हा राजकीय संस्कार आहे एखाद्या लोकप्रतिनिधीने जर अलायन्समधल्या जेवायला बोलवलं किंवा नाश्त्याला बोलवलं तर आपण सगळेच जातो त्याचं राजकारण करण्याची काही आवश्यकता नाही आणि डायनिंग टेबलवर पालकमंत्री पदाचा तिढा सुटू शकतो हे जे कोणी कल्पना केलेली आहे त्या कल्पनाशक्तीला मी प्रचंड दाद देतो आणि त्याचं कौतुक देखील करतो